दरमहा पाच हजार रुपये एसआयपी केल्यास एक कोटी रुपयांचा निधी किती वर्षात तयार होईल, जाणून घ्या हिशोब. म्युच्युअल फंड्समध्ये एसआयपी, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनद्वारे गुंतवणूक करण्याकडे अनेक गुंतवणूकदार वळत आहेत. या मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अगदी कमी रकमेपासून सुरुवात करता येते आणि कालांतराने मोठा निधी तयार होतो. दीर्घकालीन गुंतवणुकीमुळे बाजारातील चढ उतारांचा परिणाम तुलनेने कमी जाणवतो आणि गुंतवणुकीत शिस्तही येते. जर तुम्ही दरमहा फक्त पाच हजार रुपये इतकी रक्कम नियमितपणे गुंतवत राहिलात आणि ती गुंतवणूक तुम्ही बारा टक्के वार्षिक सरासरी परताव्याच्या दराने सत्तावीस वर्षे चालू ठेवली, तर तुम्ही सुमारे एक कोटी रुपयांचा निधी उभारू शकता. या सत्तावीस वर्षांमध्ये तुमची एकूण गुंतवणूक सोळा लाख वीस हजार रुपये इतकी असेल. मात्र चक्रवाढ व्याजाच्या जोरावर तुम्हाला अंदाजे एक कोटी आठ लाख अकरा हजार पाचशे पासष्ट इतका परतावा मिळू शकतो. या कालावधीत तुमच्या मूळ गुंतवणुकीपेक्षा तब्बल एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार पाचशे पासष्ट अधिक म्हणजेच नफा मिळतो.